राष्ट्रीय ध्वज को सलाम देंगे. राष्ट्रीय सलूट, सलाम है शस्त्र.
भारत माता की, भारत माता की.
महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
चिखलाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्ली देही अपराधी महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
प्लाटून बगल शस्त्र, प्लाटून विसर्जन.
माननीय जिल्हाधिकारी महोदया या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधन करतील. मी त्यांना विनंती करतो की आपण संबोधित करावं.
लातूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या ऐतिहासिक दिनी उपस्थित स्वातंत्र्य सेनानी, त्यांचे कुटुंबीय, सर्व लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, पालक, पत्रकार आणि बंधू भगिनींना तसेच जिल्ह्यातील नागरिकांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणजे खऱ्या अर्थाने भारतीय स्वातंत्र्याच्या पूर्णत्वाचा दिवस. आपल्या मराठवाड्याला स्वतंत्र करण्यासाठी हौतात्म्य पत्करलेल्या तसेच आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून स्वातंत्र्यासाठी जीवन समर्पित करणाऱ्या हुतात्म्यांना आणि क्रांतीवीरांना प्रथमतः अभिवादन करते. मराठवाडा ही संत महंतांची, बुद्धिवंतांची भूमी तर आहेच, त्यागाची, समर्पणाची व बलिदानाचीही भूमी आहे, हे मला विशेषत्वाने या ठिकाणी नमूद करावेसे वाटते. या भूमीला धैर्याचा, शौर्याचा व संघर्षाचा प्रगल्भ ऐतिहासिक असा वारसा आहे. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु मराठवाड्यातील जनतेला स्वातंत्र्याचा सूर्य पाहण्यासाठी त्यानंतर तब्बल 13 महिने अर्थात 17 सप्टेंबर 1948 पर्यंत संघर्ष करावा लागला. आपल्या मराठवाड्यावर तब्बल 224 वर्ष हैदराबादच्या निजामाची सत्ता होती. मराठवाड्याला निजामाच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली येथे मोठे आंदोलन छेडले गेले. या आंदोलनात थोर स्वातंत्र्य सेनानी बाबासाहेब परांजपे, डॉक्टर देवीसिंह चौहान यासारखे अनेक स्वातंत्र्यवीर व लातूरकरांचे अमूल्य योगदान आहे, हे आपणास विसरून चालणार नाही. विशेष म्हणजे 1938 साली लातूर येथे झालेल्या महाराष्ट्र परिषदेच्या दुसऱ्या अधिवेशनातच स्वामी रामानंद तीर्थ यांच्यावर मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या नेतृत्वाची जबाबदारी देण्यात आली होती. रझाकार संघटनेचा प्रमुख कासिम रझवी हा लातूर निवासी असल्याने इतर भागाच्या तुलनेत येथील स्वातंत्र्यवीरांना कडवा संघर्ष करावा लागला, हे सत्य आहे.
औराद, निलंगा, हाडोळी, बोटकुल, हत्तीबेट, रामगड, अंबुलगा, तोंडची आणि घोणसी या अशा अनेक ठिकाणी रजाकार व निजाम सैन्यांच्या विरोधात लढाया झाल्या. या लढ्यात गाववस्तीतील जनतेने सक्रिय भाग घेतला. सर्वसामान्य जनतेने निजामाच्या सैन्याशी धैर्याने लढा दिला. स्वातंत्र्यापूर्वी लातूर येथील गंजगोलाई येथे पूर्वी असणाऱ्या दगडी टॉवरवर येथील क्रांतीवीरांनी तिरंगा ध्वज फडकवण्याचे धाडसी काम केले. या लढ्यामध्ये लातूर येथील भुजंगराव देशपांडे, अनंतराव आराध्ये, माणिकराव आयाचित यासारख्या क्रांतीवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. या लढ्यामध्ये महिलांचेही महत्त्वाचे योगदान आहे. लातूर येथे झालेल्या महाराष्ट्र परिषदेस जोडूनच महिला परिषद भरवण्याचे काम येथील सुशीलाबाई दिवाण यांनी केले. तसेच या लढ्याविषयी महिलांमध्ये जनजागृती निर्माण केली याचाही उल्लेख या ठिकाणी करणे क्रमप्राप्त ठरते. हजारो लोकांनी दिलेल्या या स्वातंत्र्य लढ्यामध्ये तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या मध्यस्थीने अखेर भारत सरकारने 13 सप्टेंबर 1948 रोजी पोलीस ॲक्शन सुरू केली आणि 17 सप्टेंबर 1948 रोजी मराठवाडा निजामाच्या जुलमी राजवटीतून मुक्त झाला. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या गौरवशाली इतिहासाची शौर्यगाथा आजही आपल्याला प्रेरणा देत आहे. या प्रेरणादायी इतिहासाला साक्षी ठेवून जिल्ह्याच्या विकासासाठी शासनाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यावर प्रशासनाचा भर आहे. राज्य शासनाने लोकांच्या आयुष्यामध्ये बदल व्हावा, लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण व्हाव्यात यासाठी काही नव्या योजना सुरू केल्या आहेत. महिलांना आर्थिक बळ देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. यासोबतच महिलांसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुलींना मोफत शिक्षण योजनेचा लाभ दिला जात आहे. युवकांचे नोकरी मिळवण्याचे कौशल्य वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजना सुरू केलेली आहे. लातूर जिल्ह्यात वनक्षेत्र अतिशय कमी आहे, त्यामुळे वृक्ष लागवड करणे गरजेचे आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाने माझा लातूर हरित लातूर अभियान सुरू केले आहे. जून महिन्यापासून सुरू असलेल्या या अभियानामध्ये आतापर्यंत 33 लाखपेक्षा अधिक वृक्ष लागवड झाली आहे. आज जिल्ह्यात एक पेड माँ के नाम अभियान राबवले जात आहे. यामध्ये प्रत्येकाने आपल्या आईसोबत किंवा आईला अभिवादन म्हणून किमान एक झाड लावावे ही संकल्पना आहे. या अभियानात आपण सर्वांनी सहभागी व्हावे, किमान एक तरी झाड लावावे आणि आपला जिल्हा हरित करण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन मी या निमित्ताने करते. जिल्ह्यात शासनामार्फत विविध लोकोपयोगी योजनांची आणि अंमल उपक्रमांची अंमलबजावणी सुरू आहे. आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सर्वजण एकजुटीने प्रयत्न करूया असे आवाहन आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी करते. पुन्हा एकदा सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
यानंतर माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम या मराठवाड्यासह भारताच्या स्वातंत्र्यासाठी योगदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार या ठिकाणी माननीय सर्व मान्यवर या ठिकाणी करतील. मी त्यांना विनंती करतोय की महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी योगदान दिलं, खरं तर भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्ता हमारा है, सदियों से भारत भूमि दुनिया की शान है, भारत माँ की रक्षा में जीवन कुर्बान है. ज्यांनी आपलं जीवन समर्पित केलं, राष्ट्रभावना राष्ट्रचेतना अंतकरणामध्ये जागृत ठेवून येणाऱ्या पिढ्यांना खऱ्या अर्थानं ज्वाजल्य इतिहास सांगण्याचं काम ही पिढी करतायत. आणि अशा सर्व स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान माननीय जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम या ठिकाणी करतायत. हे राष्ट्रदैवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुथमाची, रामायणी घडावी येथे पराक्रमाची, श्री उंच उंच भावे हिमवंत पर्वताचे, आ चंद्र सूर्य नांदो हे स्वातंत्र्य भारताचे. या स्वातंत्र्य भारतामध्ये आपण सर्वजणांनी इतिहास वाचला असेल की 565 संस्थानांपैकी 562 संस्थानं ही स्वतंत्र झाली 15 ऑगस्ट 1947ला. मात्र सलग 13 महिन्याच्या संघर्षानंतर याच भारतातील 3 संस्थानं आज स्वतंत्र झाली आणि स्वातंत्र्याची पहाट ही मराठवाड्याची 17 सप्टेंबर 1948ला उगवली. आणि खऱ्या अर्थानं मराठवाड्यातल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरचा आनंद हा उल्लेखनीय होता. आणि म्हणून आज या ठिकाणी सर्व खरं तर या मराठवाड्याचा स्वातंत्र्य संग्रामाचा इतिहास हे सर्वसामान्य पिढ्यांच्या पुढे उभा करण्यासाठी सर्वसामान्य पत्रकार बांधवांचंही अमूल्य असं योगदान आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांचंही आम्ही मनापासून अभिनंदन करतोय. पत्रकारितेच्या या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून मराठवाडा संग्रामाला खऱ्या अर्थानं एक दिशा दिली आणि सर्वसामान्य माणसाच्या घरापर्यंत हा स्वातंत्र्याचा लढा घेऊन जाण्याचं काम या पत्रकार बांधवांनी केलं. त्यांच्या लेखणीला आणि त्यांच्या कर्तृत्वाला आमचा मनाचा सलाम आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांसह सर्व मान्यवर या ठिकाणी शहीद जवान, शहीद पत्नी, शहीद वीरांच्या पत्नी आणि शहीद ज्यांनी या स्वातंत्र्यासाठी, या मराठवाड्यासाठी आपले योगदान दिलं, त्यांच्या कुटुंबियांची या ठिकाणी भेट घेत आहेत.
अच्छा,
त्यांचा मुलगा आहे.
अच्छा, ओके ओके, छान.
माझी घरी पण आहे.
या मराठवाडा मुक्ती संग्रामाला एक नवचैतन्य देणारा हा लातूर जिल्हा.
बरोबर आहे, तेच सांगितलं.
लई काम झालं बा.